दंडवत प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज खरं तर एकादशी आहे, म्हणजे आषाढी एकादशी. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी या टायमिंगला, या वेळेला जाळीच्या देवात तुफान गर्दी असते. अर्थात सकाळी खरंच तुफान गर्दी होती. तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला जाणवलं असेल की गर्दी तुफान होती. मात्र आज दुपारपासून जो पाऊस सुरू झाला आणि पाऊस चांगलाच बऱ्यापैकी चांगला होता, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी देवपूजा बंद करावी लागली. पावसामुळे ते करता येत नाही म्हणून बंद केली. आणि आता या वेळेला तुम्हाला कदाचित आरतीचा आवाज येत असेल. आरतीच्या आवाजात एवढी जी गर्दी दुपारी होती, सकाळी होती, ती आता नाहीशी झालेली आहे. पावसाने भक्तांचा काहीसा हिरमोड केला असं आपण म्हणू शकतो. कारण जाळीच्या देवाला मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 200च्या आसपास प्रसाद आहे. म्हणजे Jalichadev, मढ आश्रम, पाडळे आश्रम, बुलढाणा आश्रम असा संपूर्ण. पण आता दुपारी इथे किती, सकाळी किती गर्दी होती, दुपारी पावसापासून सगळं आहे. आणि आता नसल्याच जमा आहे. म्हणजे जसं नेहमी सामसूम असते कुठेतरी, आता तुरळक गाड्या पण आहे. ज्या गाड्या इकडे सकाळी चालताना सुद्धा प्रत्येक गाडी आडवी यायची, तसं होतं. आता मात्र एकदम निवांत झालेले आहे. हे माझ्या जाळीच्या बाबाचं मंदिर. आता सांगायचं तात्पर्य की कुठेतरी आपल्या सर्वांच्या देवपूजा वंदनाला, प्रसाद वंदनाला पावसामुळे मर्यादा आल्या, आपण अडथळा जोडला असं म्हणू शकतो. आणि नेहमीप्रमाणे आपलं हे पांचजन्य पब्लिशर्स ग्रंथालय, ज्या ग्रंथालयात दुपारी गर्दी मावत नव्हती, लोक येत होते. आणि आपण जवळजवळ मी मोजले नाही पण खूप सारे पुस्तकं आज मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पोस्टमध्ये सांगितल्याप्रमाणे, व्हिडिओद्वारे सांगितल्याप्रमाणे की आपण खूप जणांना, नेमके किती जणांना आपण पुस्तकं वाटप केलं त्याची टॅली हिशोब उद्या होणारच आहे. तर ते प्रत्येकाला वाटप म्हणजे आपण सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी सप्रेम भेट, जे इथं सदिच्छा भेट दिली त्यांना आपण पुस्तकं सप्रेम भेट दिले. त्यात शेवटी शेवटी काही जणांना नाईलाजाने सांगावं लागले की आता पुस्तकं संपले, जे वाटप करायचं टार्गेट होतं ते संपलेलं आहे असं सांगितलं. आणि मग ते थोडेसे हे दंडवत हेरमोडल्यासारखे परत गेले. त्यांचं म्हणणं होतं आम्हाला द्यायला हवं होतं. म्हणलं बरोबर आहे, परंतु संपले तर मी काही करू शकत नाही. तर अशा रीतीने खूप सारे पुस्तकं वाटले. सेवा पुस्तकं का वाटले की येन केन प्रकारे वाचकांनी वाचनाकडे वळावं, वाचनाची आवड लागावी यासाठी हा सगळा खटाटोप होता, सगळी इच्छा होती. तर बऱ्यापैकी रिस्पॉन्स भेटला. आवर्जून लोक काही स्पेशल ती पोस्ट बघून आले. काही जण पुस्तकं इतर घ्यायला आले आणि मग त्याच्यासोबत त्यांना ते भेट भेटलं. आणि काही जण मला बघितलं, धनंजय बाबाला ओळखतात म्हणून आले आणि त्यांनाही दिले. तर अशा रीतीने ही सेवा करण्याचं भाग्य लाभलं. पण महत्त्वाचं काय, यावेळेला खूप गर्दी राहते गाड्यांची, ती आता जाळीच्या देवात आज नाही आहे. पावसाने काहीसा पुन्हा एकदा सांगेल की हिरमोड केलेला आहे आपला सर्वांचाच आणि देवपूजा वंदनापासून आपण लांब राहिलो. देवाला प्रार्थना करूया, ज्यांनी ज्यांना आज आले पण प्रसाद वंदन करायला मिळाले नाही त्यांनी सर्वांनी देवाला प्रार्थना करायची की देवा, आम्ही तुमच्या प्रसादाच्या वंदनासाठी, प्रसाद वंदनासाठी जे अडथळे जोडले होते ते अडथळे पुढच्या वेळेस दूर करा आणि आम्हाला प्रसाद वंदनाचा पुढच्या वेळेस जेव्हा येऊ तेव्हा लाभ मिळू द्या, अशी प्रार्थना करूया. आणि तुमची ती प्रार्थना देव स्वीकार करेल अशी सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. दंडवत प्रणाम.